श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 125, भक्त वत्सल कृपासिंधू. जय गजानन. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव हे माझं मूळ गाव. तरुण वयात गजानन महाराजांविषयी कुठेतरी काही ऐकलं होतं इतकंच. पूर्वीपासून सौ गजानन विजय पोथी वाचते म्हणून लग्नानंतर मला अशी काही पोथी आहे हे समजले. लघु पाटबंधारे विभागात ज्युनियर क्लार्क म्हणून माझी नोकरी झाली. नोकरीच्या निमित्ताने पुण्यातील सांगवी भागात वास्तव्यास आलो. आमच्याकडील भागात अंदाजे 20 वर्षांपूर्वी गजानन महाराजांचं एक सुंदर मंदिर बांधण्यात आलं. मी प्रकट दिनाच्या कार्यक्रमाला मंदिरात जाऊ लागलो आणि तेवढ्या मर्यादित अर्थाने म्हणता येईल मी गजानन महाराजांचा भक्त झालो. पुढे मात्र माझी मंदिरात जाण्याची वारंवारिता वाढली. तशी वेगवेगळ्या भक्तांसोबत संपर्क वाढून माझ्या असं लक्षात आलं की असे अनेक भक्त आहेत की जे दिवसातील बहुतांश वेळ गजानन महाराज या विषयावरच बोलत असतात. त्यांच्या बोलण्यातून सतत गजानन विजय ग्रंथ, शेगाववारी, शेगावला जाण्याची ओढ, गजानन महाराज कसे भक्तवात्सल आहेत, कृपासिंधू आहेत, भक्तांच्या हाकेला धावणारे आहेत, भावभक्ती नाण्यावर संतुष्ट राहणारे आहेत, अशा विविध गोष्टी माझ्या कानावर पडून मग माझ्याही मनात महाराजांविषयी एक अनामिक ओढ निर्माण झाली आणि त्या ओढीसोबतच आतल्या आत दोन मनांमध्ये संभाषण सुरू झालं. हे लोक एवढं सांगतात, पण जोपर्यंत आपण स्वतः अनुभव घेत नाही ना तोपर्यंत या गोष्टीला कसं मान्य करावं? अशात एक दिवस आमच्या ऑफिसातून माझ्यावर एक फार मोठी जबाबदारी टाकण्यात आली. महालेखाकार महाराष्ट्र राज्य यांच्या नागपूर येथील कार्यालयातून एक सर्टिफिकेट वजा पत्र आणण्याची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली. आमच्या ऑफिसच्या सर्व कामाचे ताळमेळ तक्ते अकाउंट ऑफिसर यांच्याकडून तपासले व ते बरोबर आहेत असे पत्र सही शिक्क्यासह आणायचे होते. त्या पत्राशिवाय आमची पुढील अनेक कामं ठप्प होणार होती. हे काम किती महत्त्वाचे होते ते केवळ जाणकार समजू शकतो. मी एक साधा ज्युनियर क्लार्क. संबंधित सेक्शनमध्ये जाऊन एका अधिकारी माणसाला भेटणं, नुसतं भेटणंच नाही तर त्या महत्त्वाच्या विषयावर बोलून त्यांना सर्व समजावून सांगणं, माझ्यावर एका दिव्यातून पार पडण्याची जबाबदारी होती. सरकारी कार्यालयात जाऊन अशा प्रकारची कामं ज्यांना करावी लागतात त्यांना माझ्या त्यावेळच्या मनस्थितीची कल्पना येईल. माझ्या पोटात काहीसं विचित्र झालं आणि मनात एकदम गजानन महाराजांची आठवण झाली. मी मनातल्या मनात आयुष्यात पहिल्यांदाच गजानन महाराजांना प्रार्थना केली. म्हटलं, महाराज, तसं रूढार्थाने पाहता मी तुमचा भक्त आहे असं म्हणता येणार नाही, मी वारंवार दर्शनाला येत नाही, पोथी वाचत नाही, मला तुमच्याविषयी फारसं काही माहिती नाही, आजपर्यंत शेगावला आलो नाही. पण मंदिरात भक्तांकडून जे काही ऐकलं त्यातून आज मला असं वाटतंय की या प्रसंगात मला तुमच्या कृपेची गरज आहे. मी प्रथमच तुम्हाला प्रार्थना करतोय. तुम्ही भक्तवात्सल आहात असं मंदिरात ऐकलं आहे. मी मनोमन प्रार्थना करतो की मला आपला भक्त समजा, माझ्या पाठीशी उभे राहा. प्रार्थना करून मी मनाशी ठरवलं की इथून काम होईपर्यंत सतत त्यांचं नामस्मरण करीत राहायचं. त्याप्रमाणे अगदी सतत जरी नाही जमलं तरी बराच वेळ सातत्याने नामस्मरण करीत मी नागपूरपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. मी ऑफिसात संबंधित सेक्शनमध्ये पोचलो. गजानन महाराजांचं स्मरण करीतच मी चौकशी सुरू केली. पण पहिल्याच टेबलवर मोठीच निराशा झाली. त्या मोठ्या विभागात अनेकांना विचारलं, पण प्रत्येकानं एकच सांगितलं, तुमचं काम होण्यासाठी निदान 2 महिने तरी लागतील. जवळपास 1 तास गेला. तुम्हाला निदान 2-4 वेळा यासाठी चकरा कराव्या लागतील. यात माझा जवळपास 1 तास गेला. मी पूर्ण हताश झालो. अर्थात तरीही महाराजांचं नाम मात्र मनात सुरूच होतं. मी उतरलेला चेहरा घेऊन उदास मनाने, जड अंतःकरणाने त्या विभागातून बाहेर पडणारच होतो, तो शेवटच्या टेबलवरील माणसाने शुक असा आवाज करीत मला खुणेनंच त्याच्याजवळ बोलवले. मी त्याच्या समोर खुर्चीवर बसलो. तो म्हणाला, मघापासून तुम्हाला न्याहाळतो आहे, काय काम आहे? मी त्याला सर्व समजावून सांगितलं आणि स्वगत बोललो, पाहू काय होणार ते, जशी गजानन महाराजांची इच्छा. त्यावर तो माणूस बोलला, हे बघा, तुम्ही जर गजानन महाराजांचे भक्त असाल तर तुमचं काम आजच होऊ शकेल. ह्याचं कारण आमचे साहेब गजानन महाराजांचे भक्त आहेत. ते मनाने फार चांगले आहेत. बाहेर गावाहून आलेल्या माणसाला त्रास होऊ नये अशा विचारांचे आहेत. आज त्यांना यायला वेळ होणार होता, कारण त्यांच्या पत्नीची तब्येत दाखवायला ते हॉस्पिटलमध्ये जाऊन नंतर इकडे येणार आहेत. मी आनंदाने त्या माणसाला नमस्कार करून म्हटलं, हो हो, मी आहे गजानन महाराजांचा भक्त. पुढे आम्ही काही वेळ स्वाभाविकच गजानन महाराज या विषयावर बोलत होतो. इतक्यात एक गृहस्थ आत शिरले. त्या माणसाने माझी ओळख त्या गजानन महाराज भक्ताशी करून दिली. माझ्या चेहऱ्यावरील मरगळ पार नाहीशी झाली. संध्याकाळी 5 वाजता गजानन महाराजांच्या कृपेने आवश्यक ते पत्र माझ्या हातात आलं होतं. 12 ते 5 या पूर्ण वेळात सर्व स्टाफ कामाला लागला होता. स्टाफ काम करीत होता आणि मी आर्ततेने महाराजांचं नामस्मरण. मंदिरात लोक जे बोलतात त्यात तथ्य आहे याची जाणीव मला झाली होती.
पिंपळे गुरव, पुणे येथे वास्तव्यास असणारा मी एक लहान माणूस, प्रभाकर ढासे, पण महाराजांमुळे त्या दिवशी एका अधिकारी व्यक्तीशी छान बोलू शकलो. माझं काम पूर्ण झाल्यावर उठता उठता थोडं चाचरतच मी त्या साहेबांना विचारलं, माझ्यासाठी सर्व स्टाफने आज कष्ट घेतलेत, त्यांना सगळ्यांना चहा पाण्यासाठी मी काही खर्च करू इच्छितो. त्यावर अत्यंत विनम्रपणे हात जोडून ते बोलू लागले, अहो, आपण गजानन महाराजांचे भक्त ना? मग आपण महाराजांच्या भक्तीने दोन गोष्टी आयुष्यात सांभाळायला हव्यात. एकतर अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्नाचा अपमान करायला नको, वाया घालवायला नको, पानात टाकायला नको, आणि दुसरे म्हणजे भ्रष्टाचारापासून, गैरव्यवहारापासून दोन हात दूरच राहायला हवं. आम्ही आमचं कर्तव्य केलं, अधिक काही नाही. तेव्हा तुम्ही गजानन महाराजांचं स्मरण करा, अन्य काही नको. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री प्रभाकर ढासे, पिंपळे गुरव, पुणे यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.